तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पैसे मोजा, मेट्रो स्थानकांना नाव द्या. चार स्थानकांच्या नावांचे अधिकार विक्रीची प्रक्रिया सुरू. तीनशे चौरस मीटर जागा उपलब्ध. विधानसभेच्या प्रचारात गडकरी सक्रिय होणार, एक महिना देणार, मात्र नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांचेच. माझ्याविरुद्ध उभे राहून दाखवा, छगन भुजबळांचे जरांगेंना आव्हान. येवल्यातून कोणीही विरोधात लढावे. शिंदेंच्या नेतृत्वात लढणार, पण निवडणुकीनंतरच ठरेल मुख्यमंत्री. मुख्यमंत्री कोण होणार ते आमचे संसदीय मंडळ ठरवेल, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पाच लाख रोजगार, दोन मोफत गॅस सिलेंडर आणि फ्री लॅपटॉप. जम्मू काश्मीरसाठी भाजपच्या संकल्पपत्रात लयलूट. मराठा आरक्षणाचा सरकारला अधिकार नाही, आरक्षण विरोधकांचा उच्च न्यायालयात दावा. खडसे पुन्हा तुतारीच घेणार हाती, भाजपचा नाद सोडला. उत्तर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची समीकरणे बदलणार, भाजपमध्ये प्रवेश देता येणार नाही असा निरोप पोहोचला. शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, पण ठाकरेंचा नक्कीच नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा टोला. पहिल्यांदाच भारतीय कुटुंबांचा अन्नावरील मानस मासिक खर्च घटला. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेचा मोठा परिणाम, आर्थिक सल्लागार परिषदेचा अहवाल. कुस्तीपटू विनेश फोगाट, बजरंग पुनिया यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. हरियाणा विधानसभेसाठी विनेश फोगाटला उमेदवारी, काँग्रेसची पहिली यादी जाहीर. मंत्रालयात मोठी लगबग, विधानसभा निवडणुकीच्या चाहुलीने धावपळ सुरू. शिक्षक भरतीतील सात हजार उमेदवारांना कायमस्वरूपी नोकरी द्या, हायकोर्टाचे सरकारला आदेश. माजी मुख्यमंत्र्यांकडून अंबाबाई चरणी तब्बल तीस लाखांचे दागिने, सोन्याचा दुपदरी साज व तोडे अर्पण. काँग्रेस आपची युती नाही, हरियाणात विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपीची बोलणी फिसकटली. फडणवीसांकडून मराठ्यांमध्ये फूट पाडण्याची खेळी, जरांगे यांचा टोला. आगामी अमेरिका भेटीत नरेंद्र मोदी यांचा पुन्हा भारतीय समुदायाशी संवाद. बावीस सप्टेंबरला होणाऱ्या कार्यक्रमात पंचवीस हजारांवर उपस्थिती शक्य. राज्यात आजपासून पाऊस वाढणार. पुणे, सातारा, रायगड व सिंधुदुर्गला तीन दिवस अतिमुसळधारेचा इशारा. गणेशोत्सवादरम्यान पोलिसांना नाचण्यापासून मनाई, पोलीस आयुक्तांनी काढला महत्त्वाचा आदेश. ज्येष्ठ महिलांना वर्षाला अठरा हजार रुपये देणार, जम्मू काश्मीरसाठीच्या घोषणापत्रात भाजपची मोठी आश्वासने. जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा पुन्हा कधी बहाल करणार, केंद्र सरकारला काँग्रेसचा सवाल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.